kamali या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. ज्या कमळीला हाताला धरून घराबाहेर काढलं होतं त्याच कमळीला कामिनी, रागिनी, अनिकाने हाताला धरूनच मानाने घरामध्ये आणल्यानंतर अन्नपूर्णाने तिचं औक्षण केलेलं असतं. सोबतच आता ज्या गाडीतून kamali आलेली असते त्या गाडीला आग लावलेली असते ती अनिकाने, आणि हे सगळं काही घडलेलं असतं. त्याचसोबत इकडे ऋषी कमळीला खूप मिस करत असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Shabd Rang या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की होतं काय, तर आता इथे जेव्हाच ऋषीने जो फॅमिली फोटो तिला दिलेला असतो तो फॅमिली फोटो घेऊन kamali घरी येते. kamali हॉस्टेलवर आल्यानंतर इथे निंगीला ती दाखवत असते, तेव्हा kamali आणि निंगी दोघे खूप खुश असतात. त्यावर निंगी म्हणत असते, मी तर तुला नेहमीच म्हणते की ऋषी सर किती चांगले आहेत म्हणून, पण तू माझं काही ऐकतच नाही. बघितलंस ना त्यांनी तुझ्यासाठी किती काय काय केलेलं आहे, तू मात्र कुठली गोष्ट मानायला तयारच नसते.
पण
बघितलं, हा फॅमिली फोटोसुद्धा त्यांनी किती छान पद्धतीने बनवून दिलेला आहे, पण हा फॅमिली फोटो कधी काढला गो कळलं सुद्धा नाही. आणि तू तर उगाचच आपली ऋषी सरांचा रागराग करत असतेस. का बरे उगाचच त्यांचा रागराग करत असतेस? काय गरज आहे त्यांचा उगाचच रागराग वगैरे करण्याची? असंच आता निंगी कमळीला म्हणत असते. त्यावर kamali म्हणत असते, हो गं ते अगदीच खरं आहे, पण हे गिफ्ट पाहिल्यानंतर, हा फोटो पाहिल्यावर खरंच मला ऋषी सरांबद्दलचा आदर खूपच वाढला आहे. ते माणूस म्हणून चांगले आहेतच ग, पण ते आपल्याला एक मित्र म्हणून सुद्धा किती मदत करतात हे बघितलंस ना तू. असं म्हणता क्षणी आजपासून मी आबा आणि त्याचबरोबर इथे आईचा फोटो रोजच पाहू शकते. असं म्हटल्यानंतर दोघीसुद्धा आता ते दोघीसुद्धा खूप जास्त आनंदामध्ये असतात आणि दोघी आता एकमेकींच्या मिठीमध्ये असतात, कारण आता इथे खूप छान त्यांच्या आयुष्यामध्ये सगळं होत असतं. जेव्हाच अनिकाने हा फोटो जाळून टाकलेला असतो आणि फोटो जाळून टाकल्यानंतर असं तिला वाटत असतं की नाही, आता काही जरी झालं तरीसुद्धा ऋषी सरांमुळे आपल्या आयुष्यात खूप चांगले दिवस येत आहेत. तर इकडे दुसऱ्या बाजूला अनिका खूपच जास्त चरफडत असते, कारण आता इकडे जे काही अन्नपूर्णा आहेत, अन्नपूर्णाने हे सिद्ध केलेलं असतं की जे झालेल्या गोष्टी आहेत त्यामध्ये कमळीचा काहीच दोष नसतो आणि कमळीचा काहीच दोष नसल्यामुळे तुम्ही आता काय करायचं आहे ही तर गोष्ट तुम्हाला माहिती ना, कारण डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टरांनी असं सांगितलेलं असतं की नाही, इथे यांची तब्येत खूप चांगली आहे आणि त्याचबरोबर आता जे काही इथे त्यांच्या पायावरती जे निशाण झालेले होते, ज्या जखमा झालेल्या होत्या त्या भरून यायला लागलेल्या आहेत आणि त्यामुळे तुम्ही काय लावलेलं आहे असं डॉक्टरांचं म्हणणं असतं. त्यावरच अन्नपूर्णाने सांगितलेलं असतं की यावरती ना मी म्हटलं ना तुम्हाला की एक गावाकडची मुलगी आहे आणि तिने औषध दिलेलं आहे, तेल दिलेलं आहे, तेच तेल मी इथे लावलेलं आहे आणि त्यामुळेच ते म्हणतात ते तिकट ते कंटिन्यू करा, कारण त्या तेलामुळेच यांचे घाव भरत आलेले आहेत असं अन्नपूर्णाला सांगितलेलं असतं. आता अन्नपूर्णा कामिनीला म्हणतात की कामिनी, तुझ्या गोष्ट ती लक्षात आहे का की तू काय बोलली होतीस की जर इथे तुझ्या भावाचे हे सगळे काही निशाण आणि त्याचबरोबर ह्या जखमा किंवा त्यांना बरं करण्यासाठी एखादं कोणीही जरी मला भेटलं तरीसुद्धा मी त्यांना पाताळातून घेऊन येईन. मग तुझ्या गोष्ट लक्षात आली ना? आता डॉक्टरांनी काय सांगितलंय की कमळीला तर इथे बाहेर काढलं होतं, मग आता तू तेच काम करायचं आहेस. कमळीला इथे तुम्ही तिघींनी सुद्धा घेऊन यायचं आहे, कारण तुमच्या तिघींमुळेच इथे ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळे kamali या घरातून बाहेर गेलेली आहे आणि त्यामुळेच इथे हे सगळं झालेलं आहे. म्हणूनच मी आता तुला हे सांगत आहे की आता मानाने जायचं आणि मानाने जाऊनच तुम्ही कमळीला हॉस्टेलवरती जाऊनच घेऊन यायचं आहे, समजलं तुम्हाला? असंच आता इथे कामिनीने अन्नपूर्णाने कामिनीला सांगितलेलं असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला नयनताराने जे काही स्थळं इथे ऋषीसाठी आणलेले असतात, ऋषीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की मला आत्ताच लग्न करायचं नाही, घरामध्ये माझी बहीण आहे प्राजक्ता, तिचं लग्न झाल्याशिवाय मला लग्न करायचं नाही असं सांगितल्यामुळे आता मी हे लग्न करू शकत नाही असा विचार, असा निर्णय त्याने घेतलेला असतो. आणि हा निर्णय घेतल्यानंतर आता मात्र इथे नयनताराने स्पष्टपणे प्राजक्तासमोर एक अट ठेवलेली असते. हे बघ प्राजक्ता, एक महत्त्वाची गोष्ट तू लक्षात घे, जोपर्यंत इथे तुझं लग्न होत नाही तोपर्यंत ऋषी लग्न करणार नाही. त्यामुळे आत्ता मी काही फोटो सिलेक्ट केले आहेत, काही स्थळं आहेत आणि ते स्थळं तुला पाहायचेत आणि त्यावरून तुला हे ठरवायचं आहे की कुठला मुलगा चांगला आहे किंवा कुठल्या मुलाबरोबर तुला लग्न करायचं आहे. फक्त मुलगा पाहायचा आहेस, बाकीचं मी पाहणार आहे. त्यावरच प्राजक्ता म्हणत असते, आई प्लीज तू असं का करतेस, रोहित दादाला त्याचबरोबर ऋषीला त्यांच्या त्यांच्या मनाप्रमाणे तू सगळं करू देतेस, मग मला आत्ताच लग्न करायचं नाही, माझं शिक्षण पूर्ण करायचं आहे आणि मला माझ्या चॉईसनं लग्न करायचं आहे, प्लीज तू आत्ता असं नको करूस. पण ह्या गोष्टी प्राजक्ताच्या तोंडून ऐकल्यावर नयनतारा खूप चिडते आणि ती म्हणत असते, हे तू मला सांगू नकोस आणि तू माझ्यासोबत आर्ग्युमेंट कशी काय करू शकतेस, असं म्हणूनच आता ती नयनतारा इकडे ऋषीकडे जाते आणि ऋषी म्हणत असते, हे सगळं तुझ्यामुळे होते, तुझ्यामुळे ती अशी बोलायला लागलेली आहे, माझ्यासोबत आर्ग्युमेंट करते. तर इकडे आता ऋषीला खूप अस्वस्थ वाटत असतं, आज कमळीची खूप आठवण येत असते, कारण तो हल्ली इकडे आता ह्याच्यावर सुद्धा म्हणजेच कॉलेजवर सुद्धा जास्त काही फारसा जात नसतो आणि त्यामुळे तिच्याशी जास्त भेट होत नसते. त्यामुळेच आता इथे ऋषी तिच्या वहिनीकडे म्हणजेच की राधिकाकडे जातो आणि राधिकाकडे गेल्यानंतर तो तिला म्हणतो की काय करतेस वहिनी? त्यावरच ती म्हणत असते, माझ्या लाडक्या धीरासाठी मस्त हलवा बनवत आहे. त्यावरच तो म्हणत असतो, अच्छा असं आहे का, वा वा वहिनी तू खरंच खूप ग्रेट आहेस. त्यावरच ती म्हणते, काय झालेलं आहे, कशासाठी मस्का लावतोयस बोल ना.
त्यावरच आता ऋषी म्हणत असतो, हो खरं सांगू का, मला आज कमळीची खूप आठवण येते, तू नायशाला डान्स क्लाससाठी तिला का नाही बोलवलंस आज? त्यावरच ती म्हणत असते, खरं सांगू का मम्मी आज घरीच आहेत आणि त्या घरी असताना मला नाही वाटत की कमळीला इथे बोलावं आणि त्याचबरोबर त्यांच्यासमोर जर kamali आली तर बऱ्याच गोष्टी इथे विचित्र होऊ शकतात, म्हणूनच मला असं वाटतंय की आत्ता नको बोलवायला. त्यावरच तो म्हणत असतो, पण खरं सांगू का, मी आत्ता हल्ली कॉलेजला सुद्धा जाऊ शकत नाही, म्हणून म्हटलं तू तिला डान्स शिकवण्यासाठी इथे बोलवू शकतेस. त्यावरच तिथे नयनतारा आलेली असते आणि नयनतारा आल्यानंतर म्हणतात की काय चाललं आहे तुम्हा दोघांचं, आणि ऋषी हे बघ कामाकडे व्यवस्थित लक्ष दे आणि तुम्ही कोणाबद्दल बोलत होतात आणि आत्ता आम्ही काहीतरी ऐकलं आणि ऋषी त्या मुलीचा नाद सोडून दे, त्या मुलीच्या जवळसुद्धा जाऊ नकोस आणि फार फार तर तिचा विचारसुद्धा करू नकोस. तर इकडे दुसऱ्या बाजूला गावाकडे आज सरू खूप अस्वस्थ असते, जी की गौरी, कारण तिच्या मनामध्ये आज इथे कमळीला धरून खूप सारे विचार असतात. तिचं मन आज खूप जास्त अस्वस्थ असतं. तिला असं वाटत असतं की नाही, माझी kamali कुठल्या तरी याच्या संकटामध्ये आहे आणि काही जरी झालं तरीसुद्धा मला तिची मदत करायला पाहिजे. काय झालं असेल, माझी kamali ठीक तर असेल ना? तेवढ्यातच तिची एक मैत्रीण तिथे येते आणि तिला समजावते, आधार देते. ती म्हणत असते, काय झाले, तू एवढा कसला विचार करतेस? आणि त्याचबरोबर ती म्हणत असते, नाही मला खूप आता टेन्शन आलेलं आहे, मला असं वाटतंय की नक्कीच kamali कुठल्या तरी संकटामध्ये आहे, असंच इथे ती बोलते. आणि असं बोलल्यानंतर आता इथे ती म्हणत असते, नाही ग, असं काहीही नसणार आहे आणि त्याचबरोबर इथे तू काळजी करू नको, सगळं काही इथे व्यवस्थित होईल आणि त्याचबरोबर अजिबात तू नको काळजी करूस. तर इकडे दुसऱ्या बाजूला नयनताराने साधं कमळीचं नाव काढलेलं सुद्धा जमत नाही, त्यामुळे राधिकाच्या मनामध्ये विचार सुरू असतात की जर नयनताराला साधं तिचं नाव काढलेलं सुद्धा जमत नाही तर ह्या दोघांचं इथे कसं पटणार आहे, असाच विचार आता इथे ते करत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला प्राजक्ता खूपच जास्त अपसेट असते आणि त्यामुळेच ऋषी तिच्यासोबत बोलायला गेलेला असतो. ऋषी तिला म्हणत असतो, प्राजू काय चाललेलं आहे? तेव्हा ती म्हणत असते, नाही मला आत्ता कोणाशी काहीच बोलायचं नाहीये. त्यावरच तो म्हणत असतो, खरंच नाही बोलायचं, माझ्याशी नाही बोलायचं? त्यावरच ती म्हणते, हो मी तुला सांगितलं ना, माझ्याशी काहीच नाही, मला तुझ्याशी काहीच नाही बोलायचं आणि तू तुझ्यामुळे सगळं काही झालेलं आहे, तू मला उगाचच बळीचा बकरा का बनवलंयस रे दादा? त्यावरच तो म्हणत असतो, अगं मी कुठे काय केलेलं आहे? तेवढ्या तिथे राधिका सुद्धा आलेली असते आणि ती म्हणत असते, हो जर तुला लग्न करायचं नव्हतं तर स्पष्टपणे तू काहीतरी तुझं तुझं स्पेसिफिक असं रिझन द्यायचं होतंस ना, तू माझ्या लग्नाचा उगाचच का बरं घाट घातलेला आहेस आणि तू असं का म्हटलास की प्राजक्ताचं लग्न झाल्याशिवाय मला लग्न करायचं नाही म्हणून, सांग ना तू असं का बोललायस? त्यावरच ऋषी म्हणत असतो, अगं हो मी तुला सांगितलं ना मला आत्ता नाही लग्न करायचंय. ती म्हणत असते, हो ते सगळं काही ठीक आहे, तुला नाही लग्न करायचंय पण त्या सगळ्या गोष्टीमध्ये माझी काय चूक आहे, तू मला उगाचच का बरं बळीचा बकरा बनवलायस? त्यावरच तो म्हणत असतो, हे बघ ती आपली आई आहे आणि आई आपल्या भल्याचाच नेहमी विचार करते. ती आपल्या बाबतीत इथे वाईट विचार करेल का? नाही करणार ना. आणि हे बघ, ती म्हणत असते, लास्ट टाईम काय झालं होतं ते तू पाहिलंयस ना? त्यावरच तो म्हणत असतो की हो, हे बघ, लास्ट टाईम झालं, पण प्रत्येक वेळी तेच तेच पुन्हा पुन्हा होईल असं तर काही नाही आहे ना. आणि प्रत्येक वेळी आपण आईला चुकीचं तर नाही समजू शकत ना. म्हणून मग तू प्लीज असं नको करूस आणि ह्या गोष्टी इथे अशा नको गृहीत धरूस. पण इकडे मात्र ती बोलत असते, नाही, मला हे सगळं अजिबातच मान्य नाही आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तू मुद्दामून हे सगळं केलेलं आहेस. त्यावरच तो म्हणत असतो, मी जरी केलेलं असलं तरीसुद्धा माझ्याकडे भन्नाट असा प्लॅन आहे की हे बघ, स्थळ जोपर्यंत तुला करायचं नाही लग्न तोपर्यंत तू प्रत्येक स्थळाला इथे नकार देऊ शकतेस ना, प्रत्येक स्थळाला तू इथे रिजेक्ट करू शकतेस ना. मग झालं तर येऊ दे स्थळ, बघायचं, रिजेक्ट करायचं, येऊ दे स्थळ, बघायचं, रिजेक्ट करायचं, झालं तर मग. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते प्रेक्षकांनो की आता इकडे रागिनी, कामिनी आणि त्याचसोबत अनिकाला खूप मोठी गोष्ट सांगितलेली असते. आणि खूप मोठी गोष्ट काय असते तर इथे आता त्यांना कमळीला जाऊन घेऊन यायचं असतं आणि कमळीला जाऊन घेऊन येण्यासाठीच इथे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. आणि त्याचबरोबर आता इकडे ही अनिका जी आहे ती म्हणत असते, नाही, हे अजिबातच शक्य नाही आहे, मला हे अजिबातच मान्य नाही आहे, मी का आणि कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे करू, त्याचसोबत त्या थर्ड क्लास मुलीला इकडे मी तिच्या हॉस्टेलवरती जाऊ आणि तिला बोलावून आणू, असं होणं शक्यच नाही. पण आता कामिनी म्हणत असते, नाही, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी इथे कराव्याच लागणार आहेत, तू काळजी करू नकोस. आता इकडे कामिनी, रागिनी आणि त्याचबरोबर इकडे अनिका एका गाडीमध्ये आणि ड्रायव्हरसोबत दुसरी गाडीसुद्धा असते. हॉस्टेलवरती त्या जाऊन पोहोचतात आणि हॉस्टेलवरती जाऊन पोहोचल्यानंतर आता पाहतात तर इथे त्या दोघीसुद्धा हॉस्टेलमध्येच असतात त्यांच्या त्यांच्या रूममध्ये. आता कामिनी ड्रायव्हरला सांगत असते पटकन जायचं आणि kamali आणि त्यासोबत इथे निंगीला सांगायचं की तुम्हाला लवकरच खाली बोलवलेलं आहे म्हणून. आणि त्यावर ड्रायव्हर ह्यांच्याकडे जातो. ड्रायव्हर ह्यांच्याकडे गेल्यानंतर तो म्हणत असतो, इथे तुम्हाला कामिनी मॅडमने लवकरात लवकर खाली बोलवले, त्या गाडी घेऊन आलेल्या आहेत आणि तुम्हाला इथे अन्नपूर्णा निवासमध्ये अन्नपूर्णा मॅडमकडे यायचं आहे. आता निंगी मात्र तिची अक्कल लावत असते, ती म्हणत असते, नाही, अजिबातच नाही, तुम्ही त्यांना आत्ताच्या आत्ता जाऊन सांगायचं की kamali मॅडम खूप बिझी आहेत, त्या येणार नाही आहेत असं म्हणून, आणि मी ज्या पद्धतीने ज्या टोनमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे ना त्याच टोनमध्ये तुम्ही इथे जाऊन सांगायचं आहे असं म्हटल्यानंतर ड्रायव्हर लगेचच खाली जातो आणि कामिनीला म्हणत असतो की kamali मॅडम खूप बिझी आहेत आणि त्यांना आत्ता येण्यासाठी वेळ नाही. आता तिला मॅडम म्हटल्यानंतर इथे कामिनी म्हणत असते, काय काय म्हणालास तू मॅडम, आणि ती तिला मॅडम म्हणालायस तू, आणि तुझी एवढी हिंमत झालेली आहे की तू तिला मॅडम म्हणतोयस. त्यावरच आता ती म्हणत असते, हो, कारण त्यांनी असं सांगितलेलं आहे की त्यांना आता वेळ नाही आहे आणि त्या बिझी आहेत. आता मात्र इकडे जी निंगी आहे ती म्हणत असते, नाही, आता मी जसं म्हणते ज्या पद्धतीने करायचं आहे तेच करायचं आहे, काही जरी झालं तरीसुद्धा आपण त्यांना इथे अगदीच नडायचं आहे. त्यावर kamali म्हणत असते, नको ना गणिंगे, कशाला उगाचच ह्या सगळ्या गोष्टी करायच्यात, प्लीज जरा समजून घे ना. पण ती म्हणत असते, नाही तुला सांगितलं ना, अजिबातच आपण समजून वगैरे काही घ्यायचं नाही आहे, कारण हे बघ त्यांनी आपल्याला कशा पद्धतीने घराच्या बाहेर काढलं होतं, मग त्या जर आपल्याला त्या पद्धतीने घराच्या बाहेर काढू शकतात तर आपण सुद्धा अगदीच त्याच तोऱ्यामध्ये मिरवायचं आहे, समजलं? काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे जायचं नाही आहे जोपर्यंत त्या स्वतः इथे येत नाहीत आणि जोपर्यंत त्या स्वतः इथे येऊन आपल्याला इथे मनवत नाहीत आणि मानाने नेत नाहीत तोपर्यंत आपण कुठेही जायचं नाही, असंच आता स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे सांगितल्यानंतर आणि kamali म्हणत असते, नको गणिंगे, मला ना खरंच खूप टेन्शन आलेलं आहे, उगाचच कशाला वाकड्यात जायचं, काय गरज आहे, आणि त्यांनी एवढं मानाने बोलवलेलं आहे तर आपण जायला पाहिजे, नको असं करायला, असंच ती म्हणते. पण इकडे मात्र ती काहीच ऐकत नाही. आता इकडे कामिनी म्हणत असते, अच्छा ह्या कमळीची ही चाल आहे तर बरं ठीक आहे, चल आपणच जाऊयात, असं म्हणूनच आता कामिनी आणि रागिनी तिथे हॉस्टेलवरती जातात. तिथे गेल्यानंतर आता लगेचच ती म्हणत असते, तुम्हाला इकडे आमच्यासोबत यायचं आहे. लगेचच आता kamali म्हणत असते, हो हो येतो की आम्ही. पण kamali म्हणत असते, नाही नाही नाही, तिथे घरातून कसं बाहेर हकललं होतं तर त्याच मान तोच मान आणि ते सगळं काही तुम्ही आम्हाला इथे द्या ना, असंच आता इथे निंगी म्हणत असते. त्यावरच kamali म्हणते, अगं निंगे गप गजरा, कशाला उगाचच वाढीव करतेस आणि काय गरज आहे एवढ्या सगळ्या काही गोष्टी करण्याची, प्लीज काही नको आहे असं. नाही नाही तुम्ही नका काळजी करू, आम्ही लगेचच येतो, असं म्हणूनच आता लगेचच kamali त्यांच्याबरोबर निघालेली असते. आता ज्या गाडीमध्ये इथे अनिका कामिनी रागिनी आलेल्या असतात त्याच गाडीमध्ये इथे निंगी जाऊन बसते. निंगी इथे kamali अनिकाच्या जाग्यावर जाऊन बसल्यानंतर आता अनिकाला पुन्हा एकदा प्रचंड राग येतो आणि ती म्हणत असते, माझ्या ह्याच्यामध्ये जाण्याची तुमची का कशी हिंमत झाली आणि त्याचबरोबर तुम्ही समजता काय स्वतःला, लवकरात लवकर खाली उतरा. पण आता इथे ती म्हणत असते, नाही आता तर इथे आम्ही बसलेलो आहोत, घरी यायचंय का, ए चल ग kamali, आपल्याला नाही जायचं कुठे. त्यावरच कामिनी इथे अनिकाला समजवते आणि म्हणत असते की आता ठीक आहे तुम्ही या त्या गाडीतून आणि बेबी चल प्लीज दुसऱ्या गाडीमध्ये चल, असं म्हणूनच आता त्या दुसऱ्या गाडीमधून येत असतात. इकडे आता ह्या दोघीसुद्धा लगेचच इथे आलेल्या असतात आणि आल्यानंतर इथे आता अन्नपूर्णा औक्षणाचं ताट घेऊनच दारामध्ये उभे असतात. अन्नपूर्णा इथे दारामध्ये जे काही औक्षणाचं ताट घेऊन असतात तेव्हाच kamali त्यांच्यासमोर असते आणि तेव्हाच अन्नपूर्णा तिच्यासमोर जातात आणि अन्नपूर्णा तिच्यासमोर गेल्यानंतर प्रेक्षकांना त्यांनी खूप असं सुंदर असं गाणं इथे दिलेलं असतं कमळीचं आणि औक्षणाचं ताट इथे घेतल्यानंतर त्या तिचं औक्षण करतात, घरामध्ये त्या तिला घेतात आणि म्हणत असतात, हे तुझं हक्काचं घर आहे, मानाचं घर आहे आणि त्याचसोबत मला खात्री आहे की तू असं काहीच करणार नाही आहेस, त्यामुळे इथून पुढे असं म्हणायचं नाही की मी या घरामध्ये येणार नाही वगैरे वगैरे, ह्या अजिबात तू गोष्टी करायच्या नाहीस. आणि हे सगळं काही अनिका ऐकत असते आणि अनिकाला खूप राग येत असतो. आता kamali लगेचच आजींसोबत आजोबांकडे जात असते आणि इकडे मात्र आता kamali तिथे आजोबांकडे गेल्यानंतर त्यांच्या गप्पा हे ते सगळं काही छान असं रंगलेलं असतं. इकडे अनिकाला खूप राग आलेला असतो. अनिकाला राग आल्यानंतर अनिका केरोसिनचा डब्बा घेते आणि केरोसिनचा डब्बा घेतल्यानंतर लगेचच ती आता ज्या कारमधून kamali आलेली असते त्याच कारवरती केरोसिन ओतते. इथे तिला कामिनी त्याचबरोबर रागिनी अडवण्याचा थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असतात, पण ती मात्र त्यांचं काहीच ऐकत नसते आणि काहीच न ऐकल्यामुळे आता इथे ती म्हणत असते, नाही ह्या गाडीमध्ये kamali बसून आलेली आहे आणि ह्या गाडीमध्ये kamali बसून आलेली आहे, त्यामुळे ही गाडी आता मी जाळून टाकणार आहे. असं म्हणूनच आता जी अनिका आहे ती अनिका त्या गाडीवरती पूर्ण केरोसिन ओतते आणि त्या गाडीवरती पूर्ण केरोसिन ओतल्यानंतर त्या गाडीला ती आग लावून देण्याचं काम करत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला अन्नपूर्णा कमळीला घेऊन खूपच जास्त खुश असते आणि खूप खुश असताना आता इथे दोघीजणी एकमेकांच्या मिठीमध्ये असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला अनिकाने त्या कारला पूर्ण आग लावलेली असते. तर इकडे तेवढ्यातच राजन आलेले असतात आणि राजन हे सगळं पाहतात दुरूनच. तिथे कामिनीला आणि रागिनीला तर अगदीच थरकाप उडालेला असतो. राजन जोरातच ओरडतात की हे सगळं काय चाललेलं आहे आणि त्याचबरोबर अनिका, अनिका तू हे काय केलेलं आहेस, असंच आता इथे ते बोलत असतात. तर आता प्रेक्षकांनो हे पाहणं खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे. कमळीच्या वाटेमध्ये पुन्हा एकदा कुठले आणि कसले काटे येत आहेत. त्याचबरोबर ऋषी तर इकडे कमळीला खूप मिस करत असतो, त्याला त्याची खूप आठवण येत असते आणि त्याचसोबत इकडे कमळीचं आणि पुन्हा अन्नपूर्णाचं नातं रुळावर आलेलं असतं. त्याचसोबत आता kamali इथे नेहमीच येणार जाणार असते, पण आता अनिका तिच्या वाटेमध्ये कुठले काटे पेरेल हे पाहणं खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग असणार असतं. तर अशाच नवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि ट्विट्स जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.